नमस्कार आपण शिकणार आहोत सत्तावीसचा चा पाडा चला तर मग शिकूया सत्तावीस एके सत्तावीस सत्तावीस सत्ता त्रिक एक्क्याऐंशी सत्तावीस चौक एकशे आठ सत्तावीस पाच एकशे पस्तीस सत्तावीस सक एकशे बासष्ट सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद सत्तावीस अठ्ठे दोनशे सोळा सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस सत्तावीस दहा दोनशे सत्तर सत्तावीस एके सत्तावीस सत्तावीस दुने चोपन्न सत्तावीस त्रिक एक्याऐंशी सत्तावीस चौक एकशे आठ सत्तावीस पंचे एकशे पस्तीस सत्तावीस सक एकशे बासष्ट सत्तावीस साते एकशे एकोणनव्वद सत्तावीस अठे दोनशे सोळा सत्तावीस नव्वे दोनशे त्रेचाळीस सत्तावीस दहा दोनशे सत्तर